अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडापासून कोल्हापूरपर्यंत एक एक किल्ला जिंकून घेतला आणि हिंदवी स्वराज्य वाढवत नेलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं वाढतं स्वराज्य रोखण्यासाठी नेमकं काय करता येईल याचा विचार आदिलशाह करू लागला. अफजल खानासारख्या बलाढ्य सरदाराला मारून त्याच्यावर स्वस्थ न बसता ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं स्वराज्य वाढवत आहेत, ते लवकरच विजापूरवर हल्ला करतील आणि आपलं साम्राज्य संपवून टाकतील अशी भीती खुद्द अली आदिलशहाला वाटत होती. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांना रोखण्यासाठी आणि त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी अली आदिलशहाने एका सरदाराची नेमणूक केली. एकेकाळी गुलाम असलेला सिद्दी जोहर आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर कर्नूलचा सुभेदार झाला. त्याचा पराक्रम पाहून अली आदिलशहाने शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी त्याला महाराष्ट्रात पाठवले. नुकत्याच झालेल्या अफजल खानाच्या वधामुळे छत्रपती शिवरायांच्या विरोधात जाण्यासाठी आदिलशहातील कोणताच सरदार तयार नव्हता. अशा परिस्थितीमध्ये सिद्दी जोहरने घेतलेली जबाबदारी पाहून आदिलशाह थोडा आशावादी बनला होता. त्याने तब्बल 30 ते 40 हजार फौज घेऊन महाराष्ट्रात पाठवले. सिद्दी जोहर आपली फौज घेऊन स्वराज्यात दाखल झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना याची खबर लागली की सिद्दी जोहर मोठी फौज घेऊन स्वराज्यावर हल्ला करण्यासाठी येतोय. म्हणूनच त्याला रोखण्यासाठी महाराज पन्हाळगडावर आले, जेणेकरून सिद्दी जोहरला बाहेरच्या बाहेरच परतवून लावता येईल. पण सिद्दी जोहरही पूर्ण ताकदीनिशी स्वराज्यावर हल्ला करण्यासाठी आला होता. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावर आहेत असे समजताच त्याने मातबर सरदारांची फौज घेऊन पन्हाळगडाला वेढा दिला. सिद्दी जोहरचा हा वेढा इतका मजबूत होता की गडावरून कोणालाही जाता येत नव्हतं किंवा गडावरून खालीही कुणाला उतरता येत नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावर असताना सिद्दी जोहरने हा वेढा दिला होता. महाराजांची परिस्थिती बिकट झाली. प्रचंड मोठ्या सैन्यापुढे पन्हाळा किल्ला टिकून धरणं अवघड होतं. शिवाजी महाराजांनी सिद्दी जोहरला धूळ देऊन निसटून जाण्याचा बेत ठरवला. शिवा काशीद नावाच्या जिगरबाज मावळ्याच्या बलिदानामुळे महाराज सही सलामत सुटले आणि विशालगडाच्या दिशेने जाऊ लागले. पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटून महाराज विशालगडाकडे जात होते, परंतु आदिलशाह सैन्याला त्याचा सुगावा लागला आणि शिवाजी महाराजांच्या पाठीमागे आदिलशाह सैन्य. अशावेळी बाजीप्रभू आणि बांदल यांच्या पराक्रमामुळे छत्रपती शिवाजी महाराज घोडखिंड पार करून विशालगडाकडे येऊन पोहोचले. परंतु त्यानंतर स्वराज्यावर दुसरं संकट येऊन पोहोचलं. शाहिस्ते खान जवळपास लाखाची फौज घेऊन स्वराज्यावर चालून आला. अशावेळी महाराजांनी आपल्या बुद्धिचातुर्याचा वापर केला. सिद्दी जोहरसोबत तह करून त्याला पन्हाळा देण्याचं कबूल केलं आणि पन्हाळा किल्ला सिद्दी जोहरच्या ताब्यात घेतला. सिद्दी जोहरने पन्हाळगडावर आदिलशहाचं निशाण फडकवलं. ही बातमी आदिलशहाच्या नव्या सरदाराला दिली, पण हा सरदार भयंकर संशयी निघाला. त्याने सिद्दी जोहरची कान उघडणी केली आणि त्याच्यावर आरोप केला, तू शिवाजी महाराजांकडून मोहरा घेऊन गड ताब्यात घेतलास, शिवाजी महाराजांपेक्षा तुझाच बंदोबस्त केला पाहिजे, असे त्याने सिद्दी जोहरला सुनावले. सिद्दी जोहरला त्या गोष्टीचा भयंकर राग आला. आपल्या स्वामिनिष्ठेची परतफेड अशी होईल याची त्याला कल्पना नव्हती. आदिलशाह सरदारांनी सुनावलेले ते बंड बोल त्याला सहन झाले नाहीत. सिद्दी जोहरने अली आदिलशहाला पत्र पाठवून सर्व हकीकत सांगितली. त्यानंतरच सिद्दी जोहरचा विषप्रयोगाने मृत्यू झाला. सिद्दी जोहरच्या मृत्यूविषयी इतिहासात दोन मतप्रवाह आहेत.
काहींच्या मते आपल्यावर घेतलेल्या संशयाने सिद्दी जोहर दुखावला होता, म्हणूनच त्याने विष पिऊन आत्महत्या केली. तर काहींच्या मते आदिलशहाला संशय होता, पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये सिद्दी जोहरने रिश्वत घेऊन बगावत केली आणि भविष्यामध्ये सिद्दी जोहर शिवरायांना सामील होऊ शकतो, म्हणूनच अली आदिलशहाने त्याला विष देऊन ठार मारले. मात्र काहीही असो, सिद्दी जोहरचा मृत्यू हा विषप्रयोगामुळेच झाला.